हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल आधुनिक मराठीवरती. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत र अक्षरावरून मुलांची नावे. तर मित्रांनो, र वरून खूप युनिक नावे मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिले नाव आहे रेयान. रेयान, रक्षित, रुद्रम, रचित. तर मित्रांनो, हे सर्व नावे युनिक आहेत, तुम्ही तुमच्या मुलासाठी ठेवू शकता. रियान, रिभव, रियान, रिया, रेयांश, रितम, रौनक, रोनित, रेवंश. तर मित्रांनो, यामधील रितम हे नाव खूप युनिक आहे आणि रोनित हे सुद्धा नाव खूप युनिक आहे. राजक, राधेश, रायन आणि राहिल. तर मित्रांनो, यामधील राहिल, रायन आणि राजक आणि राधेश हे चारही नावे खूप युनिक आहेत, तुम्ही तुमच्या मुलासाठी ठेवू शकता. रजित, रौनक, रक्षित, रिदम. तर मित्रांनो, यामधील रिदम आणि रक्षित हे नाव खूप युनिक आहेत, तुम्ही तुमच्या मुलासाठी ठेवू शकता. रिदान, रितिक, रुहान. तर मित्रांनो, यापैकी रुहान हे सुद्धा नाव खूप युनिक आहे आणि रितिक हे सुद्धा नाव खूप युनिक आहे, तर तुम्ही तुमच्या मुलासाठी ठेवू शकता. ऋणय, रूपक, रुपिन आणि रुभव. तर मित्रांनो, यामधील रुभव, रूपक, ऋणय हे नावे खूप युनिक आहेत. रतींद्र, रत्नेश, रथींद्र, रमेश. तर मित्रांनो, यापैकी रथींद्र, रत्नेश आणि रतींद्र हे नाव खूप युनिक आहेत. तर ही नावे तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.